आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
साईबाबा नागरी सहकारी बँकेत क्यु आर कोडची सुविधा सुरू, व्यापारी दुकानदारांना या सुविधेचा लाभ मिळणार. सेलू प्रतिनिधी. येथे क्यु आर कोडची सुविधा सुरू करण्यात आली आहे. याचा शुभारंभ साईबाबा नागरी सहकारी बँक चेअरमन श्री हेमंतराव आडळकर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी उपाध्यक्ष श्री चंद्रशेखर मुळावेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रामराव लाडाने, उद्योजक विकास पौळ, सभासद श्री प्रभाकर शेळके, कर्मचारी श्री शेख अबुजर, गजानन झुटे, अविनाश जाधव, जोशी प्रितेश, जायभाय संतोष व कर्मचारी उपस्थित होते. क्यू आर कोडच्या माध्यमातून खातेदारांना ऑनलाईन व्यवहारासाठी सुविधा मिळणार असून यापूर्वी core banking R T G S, N F T बँकेमार्फत सुरू आहे. क्यू आर कोडचे वाटपही आता सुरू करण्यात आले आहे. सध्याच्या डिजिटल संगणक युगात रोख देवघेवीचे व्यवहार कमी होत चालल्याने बँकेच्या खातेदारांना त्यांच्या व्यवसायातील आर्थिक व्यवहार करण्यासाठी मदत होणार आहे. सर्व बचत व चालू ठेव खातेदारांना या सुविधेचा लाभ घेता येऊ शकतो. व्यापारी दुकानदार या सुविधेचा वापर करून रोखविरहित व्यवहार करू शकतात. ट्रस्ट, शैक्षणिक संस्था, देवस्थाने देखील क्यू आर कोडद्वारे विविध प्रकारची शुल्क, देणग्या विनासायास त्वरित आपल्या खात्यामध्ये जमा करून घेऊ शकतात. विशेष म्हणजे ही सुविधा अद्ययावत तर आहेच, पण त्याचबरोबर ती किफायतशीर व सुरक्षित देखील आहे. क्यू आर कोड सुविधेचा वापर फक्त पैसे खात्यामध्ये जमा करून घेण्यासाठी केला जातो. क्यू आर कोडद्वारे व्यवहार करताना बेनिफिशियरीला स्वतःच्या बँकेचे तपशील, उदाहरणार्थ खाते क्रमांक, I F S C code इत्यादी पेमेंट करणाऱ्यांशी शेअर करण्याची गरज नाही. व्यवहार पूर्ण झाल्यानंतर त्यासंबंधीचा एस एम एस देखील खातेदारास पाठवला जातो. खातेदाराने अधिक वाट न पाहता आपल्या व्यवहाराला कॅशलेसचे स्वरूप देण्यासाठी आजच साईबाबा नागरी बँकेच्या नजीकच्या शाखेस भेट देऊन फॉर्म भरा व या अद्ययावत सेवेचा लाभही घ्यावा, असे आवाहन अध्यक्ष श्री हेमंतराव आडळकर यांनी केले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.